एकवीस वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे. तारीख होती पंधरा ऑगस्ट दोन हजार चार. इराणमधल्या नेका या शहरातल्या रस्त्यावर प्रचंड मोठी गर्दी जमली होती. रस्त्याच्या मध्ये दोन क्रेन उभ्या केल्या होत्या आणि त्या क्रेनला एक फाशीचा दोर अडकवलेला होता. त्या फाशीच्या दोराखाली उभी होती सोळा वर्षांची एक मुलगी. ती रडत होती, ओरडत होती, इराणच्या सरकारला शिव्या देत होती, शाप देत होती. एक दिवस तुमचं हे हिंसक राज्य संपून जाईल म्हणत होती. इराणच्या खोमेनी यांना शिव्या देत होती, इराणच्या पोलिसांना, मिलिटरीला आणि तिथल्या न्यायव्यवस्थेला देखील ती शाप देत होती. पण अखेर शेकडो लोकांच्या समोर तिला रस्त्यावर क्रेनला लटकवून फाशी देण्यात आलं. तिचा मृत्यू झाला. पण मग तुम्ही म्हणाल की तिची चूक काय होती? तर तिची चूक ही होती की तिचा अनेक वेळा बलात्कार झाला होता. तुम्हाला थोडं आश्चर्य वाटेल, पण इराणच्या तत्कालीन कायद्याप्रमाणे तिची चूक झाली होती. तिनं आपला हिजाब काढून टाकला, ही देखील तिची चूक झाली होती. पण आज या गोष्टीची चर्चा का आपण करतोय, तर या सोळा वर्षाच्या मुलीचा शाप सध्या खरा होतोय की काय, आणि इस्रायलनं आणि अमेरिकेनं जशी जिद्द पकडलेली आहे की इराणचं हे सरकार बरखास्त करून नवीन सरकार आणायचं आणि जोपर्यंत इराण झुकणार नाही तोपर्यंत त्यांच्यावर असे प्रचंड आघात करत राहायचं, त्यामुळं सध्या असं म्हटलं जातंय की या मुलीनं दिलेले शाप खरे होते. इराणमधल्या या मुलीची म्हणजे atefa rajabi sahaleh या मुलीची कहाणी नक्की काय आहे ती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. एकवीस सप्टेंबर एकोणीसशे सत्त्याऐंशी ला इराणमधल्या नेका या शहरात आतेफा रजाबीचा जन्म झाला. ती लहान असतानाच तिची आई आणि वडील एकमेकांपासून विभक्त झाले. ती पाच वर्षाची झाल्यानंतर तिच्या आईचा अपघातात मृत्यू झाला. वडील ड्रगच्या व्यसनाला लागलेले असल्यामुळे ते असून देखील नसल्यासारखेच होते. तिच्या भावाचा देखील लहानपणीच मृत्यू झाला. तिच्या म्हाताऱ्या आजी आजोबांच्या बरोबर ती राहायची, पण आजी आजोबा अगदीच ऐंशी वर्षापेक्षा जास्त वयाचे होते, त्यामुळं ती मोठी होत असताना तिच्याकडं कुणाचंच लक्ष नव्हतं. त्या काळात ती तेरा वर्षाची असताना तिची एका मुलाबरोबर मैत्री झाली, जो मुलगा तिच्यापेक्षा वयानं जास्त मोठा होता. त्या मुलाच्या कारमधून ती एकदा फिरायला गेली असताना तिला पोलिसांनी पकडलं. आता इथं आपल्याला हे सांगणं गरजेचं आहे की इराणमध्ये मोरल पोलीस नावाचा एक खराखुरा प्रकार आहे. म्हणजे विनाकारण स्त्रियांनी कसे कपडे घालावेत किंवा घालू नयेत हे सल्ले देणाऱ्यांना आपण आपल्याकडं मॉरल पोलीस होऊ नको असं चेष्टेनं म्हणतो. पण इराणमध्ये असे मॉरल पोलीस खरोखरचे आहेत, म्हणजे सरकारनं नेमलेले, त्यांना पगार मिळतो. रस्त्यावर फिरणाऱ्या बायका कशा फिरतात, कशा वावरतात, हिजाब व्यवस्थित घालतात का, चालताना कशा चालतात, लग्न झाल्यानंतर त्या आपल्या नवऱ्याबरोबर फिरतात की बिन लग्नाच्या दुसऱ्याबरोबर फिरतात, या सगळ्या गोष्टी बघायचा अधिकार या मॉरल पोलिसांना असतो.
या मॉरल पोलिसांनी आतेफाला आणि त्या मुलाला पकडलं. मुलाचं वय कायद्यात बसत होतं, त्यामुळे त्याला सोडून देण्यात आलं. मुलीचं वय तेरा असताना ती मुलाबरोबर फिरायला गेली म्हणून तिला कैद केलं गेलं. तिच्या म्हाताऱ्या आजी आजोबांनी अखेर तिला कसंबसं कस्टडीतून सोडवलं आणि घरी नेलं. घरी नेल्यावर तिला अक्षरशः दोन पायावर चालता येत नव्हतं, अशी तिची अवस्था त्या बलात्कारानंतर झाली होती. त्यानंतर देखील इराणच्या मिलिटरीतल्या अली दराबी नावाच्या एका एक्स सर्व्हिसमॅननं, जो तिच्या घराच्या अगदी शेजारीच राहायचा, त्यानं देखील तिच्यावर अनेक वेळा बलात्कार केला. त्याची केस सुद्धा पोलिसात गेली, पण पुन्हा पोलिसांनी तिलाच अटक केली आणि तिलाच प्रश्न विचारले आणि पुन्हा एकदा तिच्यावर बलात्कार झाला. पोलिसांनी असं भासवण्याचा प्रयत्न केला की ही मुलगी स्वतःच मोरली करप्ट आहे, म्हणजे नैतिक अधपतन झालेली स्त्री आहे, त्यामुळं ती सगळ्या गोष्टींसाठी जबाबदार आहे आणि या सगळ्या घडामोडींसाठी ती जबाबदार असल्यामुळेच तिला पंधरा वर्षाची असताना पुन्हा एकदा अटक करण्यात आली आणि तुरुंगात डांबण्यात आलं. नेका या शहरातल्याच कोर्टात मग तिची केस उभी राहिली. या कोर्टात हाजी रजाई नावाचे एक व्यक्ती होते, जे न्यायाधीश होते. त्यांनी तिची व्यवस्थित चौकशी केली आणि या चौकशीत तिनं न्यायालयात हे मान्य केलं की होय, तिच्यावर अनेक वेळा बलात्कार झाला होता. त्यातला एक बलात्कार तिच्यावर अली दराबी नावाच्या एका एक्स रिव्होल्युशनरी गार्डच्या अधिकाऱ्यानं, म्हणजे मिलिटरीच्या अधिकाऱ्यानं केला होता. पण याचा अर्थ न्यायाधीशांनी देखील असाच लावला की या मुलीचा स्वतःचाच काहीतरी प्रॉब्लेम आहे, त्यामुळं आणि तिच्या बाजूने लढणारं कोणी नसल्यामुळं तिला न्यायाधीशांनी फाशीची शिक्षा सुनावली. वैतागलेल्या त्या मुलीनं आपल्या अंगावरचा हिजाब काढून फेकून दिला आणि पायातले बूट काढून त्या जजच्या तोंडावर भिरकावून लावले. पण या सगळ्या रागाचा काही उपयोग झाला नाही. इथं कोर्टाच्या दृष्टीने आणखी एक प्रॉब्लेम होता, तो म्हणजे तिचं वय होतं सोळा आणि इराणनं आंतरराष्ट्रीय न्यायालयाला जी एक कमिटमेंट दिली होती त्यानुसार अठरा वर्षापेक्षा लहान मुलांना ते फाशी देऊ शकत नव्हते. त्यासाठी या जज साहेबांनी आणि काही पोलिसांनी मिळून खोटी साक्ष तयार केली, खोटी कागदपत्र तयार केली आणि तिचं वय बावीस असं दाखवण्यात आलं. न्यायाधीश हाजी रजाई यांनी तिचं बावीस वय कसं ठरवलं, तर तिथं उपस्थित असल्या एका व्यक्तीनं सांगितलं की त्यांनी तिच्या शरीराकडे पाहिलं आणि तिच्या शरीराची वाढ पाहून त्यांनी सांगितलं हिचं वय बावीसच असणार आणि त्याच्यावर बावीस असा शेरा मारला. अतिशय घाण अशी ही इस्लामिक रिजिम इराणमध्ये होती. या शिक्षेविरोधात मग ती इराणच्या सुप्रीम कोर्टात गेली, पण सुप्रीम कोर्टानं देखील सगळे साक्षी पुरावे बघितले आणि त्यांच्याही लक्षात आलं की या मुलीला जर या गुन्ह्यात माफ केलं गेलं तर तिच्यावर बलात्कार करणाऱ्या इराणच्या मिलिटरीतल्या अधिकाऱ्यांना गुन्हेगार म्हणून पकडावं लागेल, पोलिसांना गुन्हेगार म्हणून पकडावं लागेल आणि हे सगळं करण्याची कुणाचीच हिंमत नव्हती, इराणच्या सुप्रीम कोर्टाची देखील नव्हती. आणि दुसरी गोष्ट होणार होती ती म्हणजे इराणमध्ये जी मॉरल पोलीस आहेत त्या मॉरल पोलीसवर कोर्टानेच शंका घेतली तर लोक त्या मॉरल पोलीसवर शंका घेतील, त्याच्यावर विश्वास ठेवणार नाहीत आणि मॉरल पोलीसच्या विरुद्ध अनेक केसेस कोर्टात दाखल होतील अशी कोर्टाला देखील भीती होती. म्हणून कोर्टानं तिलाच शिक्षा दिली, तिची शिक्षा आहे तशी ठेवली. अखेर पंधरा ऑगस्ट दोन हजार चारला तिला नेका या शहराच्या चौकात आणण्यात आलं. तेच तिचं गाव होतं जिथं स्वतः न्यायाधीश हाजी रजाई उपस्थित होते. या न्यायाधीशांनी स्वतःहून या मुलीच्या फाशीच्या शिक्षेची अंमलबजावणी आपल्या हातांनी केली. तिला क्रेनला अडकवून फाशी देण्यात आलं. तिच्या मृत्यूच्या अगोदर तिनं इराणच्या इस्लामिक रिजिमला, न्यायालयाला, तिथल्या पोलिसांना, मिलिटरींना लाखो शिव्या दिल्या होत्या, शाप दिले होते. हे सगळं एक दिवस नष्ट होईल म्हणून सांगितलं होतं, पण अखेर तिचा मृत्यू झाला. इराणमध्ये दोन हजार चार सालापर्यंत दहा मुलींना अशा प्रकारे मृत्यूदंड दिला होता. त्यानंतर अम्नेस्टी इंटरनॅशनल या संस्थेनं या आतेफाच्या मृत्यूनंतर आवाज उठवला. इराणमध्ये देखील तिथल्या महिलांनी आतेफाच्या मृत्यूची चौकशी व्हावी म्हणून सरकारवर दबाव आणला. अखेर सुप्रीम कोर्टानं हाजी रजाई, कॅप्टन जहिबी आणि कॅप्टन मोलाई या तिघांना अटक केली आणि आतेफा सहालेच्या मृत्यूनंतर तिला माफी जाहीर करण्यात आली. पण तिच्या मृत्यूमुळे इराणच्या पोलिसांचा, न्यायव्यवस्थेचा, मिलिटरीचा चेहरा जगासमोर आला. इराणच्या इस्लामिक राज्यव्यवस्थेचा चेहरा देखील जगासमोर आला. आज इराण सगळीकडून कोंडीत सापडलेला आहे. इराणचा कोणीही मित्र राहिलेला नाही. इस्लामिक राष्ट्र म्हणून देखील आज इराणबरोबर मैत्री करायला कोणी तयार राहिलेला नाही. अशा अवस्थेत असताना आज इंटरनेटवर atefa rajabi sahaleh viral होते आहे, कारण तिने दिलेले शाप कदाचित खरे होत आहेत की काय असं बोललं जाते. त्यात अमेरिकेनं दोन दिवसापूर्वी जो हल्ला केला त्यामध्ये अमेरिकेनं सांगितलंय की इस्लामिक रिजिम स्वतः खामेनी जर शरण आले नाहीत तर येणाऱ्या काळात यापेक्षा जास्त भयंकर हल्ले अमेरिका इराणवर करेल. त्यामुळं जे इराणमध्ये घडतंय या शापामुळेच घडतंय असं बोललं जातंय. ही एक थिअरी असली किंवा असं म्हटलं जात असलं तरी त्याला अनेक आंतरराष्ट्रीय राजकारणाचे कंगोरे आहेत, ते आपण अनेक वेगवेगळ्या गोष्टींमध्ये पाहतच असतो. पण आम्ही म्हटलं हा एक वेगळा व्हिडिओ, ही एक वेगळी लढाई लोकांच्या समोर आणावी. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.